मस्तकाला गेली. माझी बहीण विधवा तरुण, माझी चुलत बहीण तरुण, आणि या ठिकाणी पुरुष येतो, पर्णकुटीत बसतो झोपडीमध्ये. राग आला, संताप आला आणि त्याने त्या चपला ज्या होत्या, वाहना ज्या होत्या, त्या तलवारीच्या जोरावर बाजूला फेकल्या. आतमध्ये गेला, डोळे लालबुंद झालेले. आईला होतो, आई बघा, मनुष्य जर वाईट मार्गाला लागला, वाईट व्यसनाला लागला तर कसं घडतं. आईला तो म्हणतो, याच कामासाठी ते झोपडी केली का? गाव सोडलं, इथे येऊन राहिली याच कामासाठी? त्याचा अर्थ काय लक्षात आला? परपुरुषांना प्रवेश देण्यासाठी आणि माझ्या बहिणीच्या समोर गप्पा मारण्याला तू इथे राहिलीस का? आईच्या डोळ्यात पाणी आलं. अरे म्हणे, यांना नावाचं ठेवू नको, हे रामदेव दादोस आहे, हे दोन ज्ञानाचे शब्द सांगतात. आम्ही दुःखी कष्टी आहे, मी विधवा आहे, माझा मुलगा मारला गेला, तुझाच भाऊ, माझी मुलगी विधवा झालेली आहे, पुतणी विधवा झालेली आहे, आमच्या दुःखाला पारावार नाही. आणि मग दुःखाला उपाय कोणता? दुःखाला उपाय असतो धर्म विचार, अध्यात्मातले विचार, देवाचे विचार. ते देवाचे दोन शब्द, उपदेशाचे दोन शब्द सांगण्यासाठी हे रामदेव इथे येतात आणि त्यामुळे मी त्यांना जागा दिली आहे. ते सगळं पाहिलं, रामदेव दादोस घाबरले, उठले, बाहेर वडाच्या झाडाखाली जाऊन बसले. आई त्याला म्हणते, अरे दुपारच्या 11ची वेळ झालेली आहे, जेवणाची वेळ झालेली आहे, मी त्यांना सांगितलं होतं महात्म्यांना, अरे भोजनाचं निमंत्रण दिलं होतं, बघ तुझ्यामुळे घाबरले, ते गेले. कुणाला ताटावरून उठवायचं नसतं, बरोबर की नाही? आपली संस्कृती काय म्हणते, कुणालाही भरल्या ताटावरून, जेवणाच्या ताटावरून उठवायचं नसतं. अनुभव आहे. तुम्ही कुत्र्याला किती मारा, काही करा, पण कुत्र्याच्या पुढे जर भाकर टाकली, तुमचं पाळलं जरी असलं आणि ती जर भाकर तुम्ही ओरडली तर कुत्रा तुमच्या अंगावर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे कुणाला अन्नापासून वंचित करायचं नसतं. आपली संस्कृती हे सांगते, अन्नदान हे श्रेष्ठ दान. ते अन्नदान केलंच पाहिजे. तुम्ही द्रव्य देऊ नका, वस्त्र देऊ नका, पण अन्नदानात मात्र हात मागे घेऊ नका. आणि मी अन्नदान करणार होते, त्यांना निमंत्रण दिलंय, जा त्यांना बोलवणार. तो मनाशी विचार करतो, मी बोलवून चाललो खरा, खरे महात्मे जर असतील राग लोभ सगळं विसरतील आणि चटकन येतील. गेला, ते वडाखाली बसले होते, त्यांना म्हणतो काय की चला, माझ्या आईने तुम्हाला बोलवलं. बघा कसे शब्द, मनुष्य कसा शिष्ट असला, ताठ असला, काय म्हणतो त्यांना, म्हणतो मी बोलवतो नाही तुम्हाला, माझ्या आईने बोलवलंय म्हणून या. दादोसांनी काहीच विचार केला नाही, त्याने राग लोभ सगळा जिंकला होता, ते महात्मे होते. आपलं कमंडल उचललं, आले, जेवण केलं. दुपारची वेळ होती, गोदावरी नदीच्या काठी जाऊन बसले. आणि तेव्हा तो नागदेव त्यांना म्हणतो, मी असं ऐकलंय की तुमच्यापासून आईला फार आनंद मिळतो, ऐकणाऱ्यांना आनंद मिळतो.
दंडवत प्रणाम. टाल बालासाहेब डगू फोन करत आहे.
तर.